शिवपुराणानुसार महाशिवरात्रीचे महत्त्व. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीमुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीला शिवरात्रीचा महिमा अत्यंत मोठा आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी उपवास पकडला जातो आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस उपवासाला फराळ करून दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण दिवस भगवान शिवशंकरांचा उपवास, उपासना, आराधना केली जाते. या दिवसाला खूप महत्त्व मानले जाते. अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथामध्ये महाशिवरात्रीचे व्रताला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी बेलाची पाने वाहून शिवशंकरांची पूजा करावी. महाशिवरात्रीला शिवशंकरांनी तांडव नृत्य केले होते असाही संदर्भ काही ठिकाणी आढळतो. याचबरोबर महाशिवरात्रीला महादेवांची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी भगवान शिवशंकरांचा विवाह माता पार्वतीशी झाला होता असे मानले जाते. या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा केल्याने सर्व मनोकामना तात्काळ पूर्ण होतात. या दिवशी शिवांची आराधना केल्याने विवाहातील अनेक अडचणी तात्काळ दूर होतात. ग्रहदोष, दुःख, अनेक प्रकारच्या समस्या या सर्व या दिवशी उपासना केल्यामुळे पूर्णत्वाकडे होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवरात्रीचे व्रत, जप आणि रात्रीचे जागरण याचे विशेष महत्त्व आहे. शिवरात्रीला सकाळी स्नान करून शिवपूजेचा संकल्प करून सूर्याला अर्घ अर्पण केल्याने, शिवांना जल अर्पण केल्याने पंचोपचार पूजनासह ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या रात्री शिवस्तुती देखील पाठ करू शकता. 4 तास पूजा केल्यास पहिल्या भागात दूध, दुसऱ्या भागात दही, तिसऱ्यामध्ये तूप आणि चौथ्या भागामध्ये मधाची पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी अशी आख्यायिका तर तुमच्या सगळ्यांना माहीत असेलच की एक शिकारी होता. तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एके रात्री तो शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड बेलाचे होते आणि त्याखाली शिवलिंग होते. शिकार नीट दिसावी म्हणून शिकार त्या झाडावर पाने खडून खाली टाकू लागला. नेमकी ती बेलाची पाने त्याला न कळत खालच्या शिवलिंगावर पडत होती. पहाटे एक हरिण आणि आलेच आणि त्याची शिकार त्याला बाण मारणार तोपर्यंत हरिण म्हणाले की माझ्या कुटुंबाला भेटून येतो. त्यानंतर हरणाचे सर्व कुटुंब तेथे आले आणि सगळ्यांनीच म्हणू लागले की मला मार पण इतरांना सोडून दे. हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. त्याने त्या सर्व कुटुंबांना जाऊ दिले आणि नंतर त्याने शिकार करणे सोडून दिले. त्याच्या न कळत त्याला त्या रात्री उपवास घडला, पूजा झाली आणि व्रत झाले. त्यामुळे तो पावन झाला. त्याच्या हातून महाशिवरात्रीचे महान व्रत घडल्यामुळे त्याला अवकाशात उच्च आणि अढळ पद मिळाले. हा व्याध आजही आकाशात ताऱ्यांच्या रूपात दिसून येतो असे मानले जाते. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा पंचवेत म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाचा अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्राने बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. हा सर्व कर्मकांडाचा भाग सोडला तर महाशिवरात्र हा दिवस आध्यात्मिक दृष्टीने अनन्यसाधारण असे महत्त्व सुद्धा आहे. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात विशिष्ट अशा स्थितीमुळे मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होत असे. या दिवशी व्यक्तीला अध्यात्माच्या सर्वोच्च शिखरावर पोचवण्यासाठी निसर्ग सर्वतोपरी प्रयत्न करत असे. याचाच फायदा व्हावा म्हणून आपल्या पूर्वजांनी रात्रभर सुरू राहणाऱ्या उत्सवाला सुरुवात केली. याचबरोबर आपल्याला रात्रभर न झोपता आपल्या सर्व पाठीचा कणा ताठ ठेवून भगवान शिवशंकरांची आराधना केली पाहिजे किंवा साधना केली पाहिजे. योगी व्यक्तींसाठी हा दिवस म्हणजे शिवकैलास पर्वताशी एकरूप झालेला तो दिवस असा मानले जाते. योग परंपरेत शिव अधिगुरु म्हणजेच भोलेनाथांना ओळखले जातात. आदिगुरु म्हणजेच ज्यांच्यापासून सर्व योग विज्ञान उगम पावले जाते ते गुरु. हजारो वर्षांची तपश्चर्या करून शिव ज्या दिवशी अत्यंत स्थिर आणि पर्वतासमान असे अचल झाले तोच हा दिवस होता. त्यामुळे या सर्व योगी या दिवसाला स्थिरतेच्या दृष्टिकोनातून पाहतात. याचा अनुभव घेण्याची स्थिती याच दिवसापासून मिळू शकते. दिवसा उपवास करून शिवपूजन व अभिषेक करूनही रात्रीच्या 4 प्रहारांना त्या त्या प्रहारांचे मंत्र म्हणत बेल वाहणे ही उपासना विशेष फलदायी असते. महाशिवरात्रीचे 4 प्रहर अत्यंत महत्त्वाचे आहेत, तर ते चुकूनही चुकवू नका. तसेच त्यांच्या वेळा आणि मंत्र. रात्रीचा पहिला प्रहर सायंकाळी 6:24 सुरू होईल. मंत्र आहे श्री शिवाय नमः, श्री शिवाय नमः. रात्रीचा दुसरा प्रहर रात्री 9:29 सुरू होईल. मंत्र आहे श्री शंकराय नमः, श्री शंकराय नमः. महानिधी नितीशकाल मध्यरात्री 12:10 ते 1 वाजेपर्यंत आहे. मंत्र आहे श्री सांब सदाशिवाय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः. रात्रीचा तिसरा प्रहर म्हणजे मध्यरात्री 12:34 सुरू होईल. मंत्र श्री महेश्वराय नमः, श्री महेश्वराय नमः. रात्रीचा चौथा प्रहर पहाटे 3:39 सुरू होईल. मंत्र श्री रुद्राक्षाय नमः. महाशिवरात्रीचा पूर्ण दिवसच मंत्रलेला आहे. समोर संपूर्ण दिवसात शिवलीलामृत, शिवस्तुती आणि इतर तुम्हाला माहीत असलेल्या शिवस्तोतामृत बरोबरच पूजा अर्चना, उपवास करत रात्रभर जागरण करावे. करण्या काळात केलेल्या शिवांच्या पूजेला श्रावण सोडून वर्षभर केलेल्या पूजे इतकीच अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. असंही म्हणतात की या कालावधीत स्वतः शिव आणि पार्वती मातेसह पूजकाच्या घरी किंवा त्या ठिकाणी हजेरी लावून आशीर्वाद देतात, आपली सर्व संकटे दूर करतात, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. या काळात केलेली पूजा अर्चा थेट शिवांना पोहोचली जाते. भगवान शिवशंकरांना 12 ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहेत. त्यापैकी तुम्हाला जिथे जाणे शक्य आहे तिथे तुम्ही जाऊ शकता, परंतु सर्वच ठिकाणी आपल्याला जाणे शक्य नाही. पण आपल्याला असं काही करता येईल ज्यामुळे सर्व ज्योतिर्लिंगांची पूजा उपासना आपल्याला एकाच ठिकाणी करता येईल. यासाठी आपल्या घरी आपण हे करू शकतो. आता पाहूया महाशिवरात्रीला करायची काही तोडगे किंवा उपाय. उपाय साधे आहेत, परंतु त्याचे महत्त्व अत्यंत अनन्यसाधारण आहे. त्यामुळे शक्य असल्यास अत्यंत मनापासून मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता ते करा. नोकरीसाठी आणि इच्छित तात्काळ नोकरी प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत ठेवावे आणि शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि पाण्याने भगवान शिवशंकरांची पूजा करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार जेवढा शक्य होईल तेवढ्या प्रमाणात करावा. शिक्षण आणि एकाग्रतेसाठी शिवरात्रीला भगवान भोलेनाथांना दूध मिश्रित जलाचा अभिषेक करावा. मात्र त्याची धारा शिवलिंगावर सतत पडत राहावी हे ध्यानात ठेवावे आणि त्यावेळी ओम नमः शिवाय हा मंत्र शिवलिंगाला 5 वेळा स्पर्श करून म्हणावा. आठमुखी रुद्राक्ष सिद्ध करून धारण करावं. संतान प्राप्तीसाठी शिवरात्रीला पीठातून 11 शिवलिंगी 11 वेळा शुद्ध तुपाने बनवावीत आणि नंतर जलप्रवाहाने जलाभिषेक करून संतती प्राप्तीसाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करावी. हा प्रयोग पती आणि पत्नी दोघांनी मिळून करावा. अत्यंत तात्काळ आपणास मूल होण्याची शक्यता असते.
पितृदोषाच्या शांततेसाठी महाशिवरात्रीला भगवान शंकरांच्या शिवलिंगावर 101 वेळा पाण्यात काळे तीळ मिसळून अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर गरीब व गरजू यांना अन्नदान करावे. कितीही लोकांना करा, शक्य होईल तेवढ्यांना, पण अन्नाची कमतरता भासू देऊ नका त्यांना. आणि असे केल्यामुळे आपल्या पितरांचा आत्मा शांत होतो आणि आपल्या घरदाराला पितृदोषापासून मुक्तता मिळते. सुख समृद्धी आणि संकटाच्या समाप्तीसाठी महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथांना जलाभिषेक करा आणि त्यानंतर भगवान भोलेनाथांना तीळ आणि जल अर्पित करा आणि 21 बिल्बांच्या पानांचा चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवशंकरावर अर्पित करा. बैल यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि संकटे दूर होतील. असे केल्याने तुमच्या पैशाशी सर्व समस्या दूर होतील, अडलेले पैसे परत मिळतील. दुर्दैवाचे रूपांतर सौभाग्यात करण्यासाठी महाशिवरात्रीला भगवान शंकरांना जलाभिषेक करून अनाथाश्रमात जाऊन फळे व अन्नदान वाटप करून गरजूंना मदत केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि भाग्यही आपणास साथ देते. अडलेली सर्व कामे तात्काळ पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या रात्री महाशिवरात्रीला 16 विवाहित महिलांना मधाचे पदार्थ द्या आणि गरीब आणि गरजू महिलांना मदत करा. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे तात्काळ दूर होण्यास सुरुवात होते. वैवाहिक जीवन मधुर आणि आनंदित राहते. ग्रहाचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी जर तुमच्या कुंडलीतील कोणताही ग्रह शुभफल देत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची दुधाने व विधिवत पूजा करावी आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करून उपस्थित अशुभ ग्रहांना दूर करावे. कुंडलीतील शुभ परिणाम यामुळे तात्काळ मिळतो. तर ह्या महाशिवरात्रीला या सर्व गोष्टींचे पालन करावे. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या संकटे तात्काळ दूर होतात. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न.